मित्र हो, राज्यात विधानसभेचे आणि विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या भागात विकास कामं करण्यासाठी निधी दिला जातो आणि विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांना एक आमदार निधी असतोच, पण त्याचबरोबरीने इतर जे काही निधी असतील म्हणजे मग नगर विकासच्या माध्यमातून येणारा निधी किंवा वेगवेगळ्या खात्यांमार्फत येणारा निधी, याच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात कामं केली जातात. या आमदार निधीमधून केली जाणारी कामं, त्याचा दर्जा, त्याची निवड, या सगळ्याच गोष्टी आता ऐरणीवर आल्या. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, दस्तूर खुद्द शरद पवार जे राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री होते आणि गेली सहा दशकं जे राजकारण करतायत, त्यांनी आता एका गोष्टीचा उल्लेख केला आणि तो काय आहे, तर ते असं म्हणाले की निधीसाठी, आपापल्या भागातल्या विकास कामांच्या निधीसाठी आमच्या काही आमदारांना अजित पवारांकडे जावं लागतं, त्यांना भेटावं लागतं. हा जो विकास निधी आहे, हा विकास निधी हीच खरी गेल्या काही वर्षात किंवा काही काळातली महाराष्ट्राच्या राजकारणातली एक दुखरी नस झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की हा जो निधी आहे याच्या वाटपामध्ये, तो वाटून झाल्यानंतर त्याच्या होणाऱ्या कामांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी चांगल्या आणि वाईट केल्या जातात. आता हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण इतकंच आहे की एक तर पुण्यात वक्तव्य करताना शरद पवारांनी या निधीचा उल्लेख केला आणि दुसरीकडे mumbai मध्ये शिवसेनेच्या एका आमदाराने आपला निधी एका अशा अभिनव आणि वेगळ्या कामासाठी देण्याचा निर्णय घेतलाय की उच्चभ्रू असलेल्या किंवा या समस्येमुळे हैराण झालेल्या अनेक मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. कोण आहे हा आमदार? आणि हा आमदार ज्या वेळेला अशा पद्धतीचा विचार करतो आणि विकास कामं किंवा एखादी गोष्ट आपल्या निधीतून आकाराला आणतो किंवा घडवतो, त्यावेळेला इतर आमदारांनी सुद्धा त्याचा आदर्श ठेवण्याची गरज आहे. अन्यथा वेगवेगळ्या भागातले जे सामान्य नागरिक आहेत किंवा जे सामान्य मुंबईकर, ठाणेकर, पुणेकर, कल्याणकर आहेत, हे आपल्याला आपसात प्रश्न विचारतील की तुमचा आमदार करतो काय, तुमचा आमदार खरंच काय काम करतो का आणि त्याने केलेलं काम तुम्हाला आवडतं का, असा प्रश्न आता तुम्ही आमदारांना आणि त्यांच्या समर्थकांना विचारण्याची वेळ आली आहे. असं काम या आमदाराने केलेलं आहे.
कोण आहे हा आमदार आणि काय आहे त्याचं काम हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या काही वर्षामध्ये आपली शहरं इतक्या झपाट्याने वाढली. मग mumbai तर आता मुंबईत पाय ठेवायला जागा नाहीये. तिच्या बाजूला असलेलं वसई, विरार, पालघर पर्यंत mumbai वाढली, लांबली. इकडे जर आपण पाहिलं तर अगदी अंबरनाथ, शहापूर, बदलापूर, वांगणी, उल्हासनगर, तिकडे नवी mumbai तळोजापर्यंत mumbai विस्तारली आणि त्याला आता वेगवेगळ्या नावांनी पुकारण्यात येऊ लागलेलं आहे. कधी कुठे तिसरी mumbai म्हटलं जातंय, कुठे दुसरी mumbai म्हटलं जातंय, कुठे नवी mumbai म्हटलं जातंय. पण या सगळ्या नागरी भागांमध्ये वेगवेगळे आमदार काम करत असतात, जे विधानसभेमध्ये निवडून जातात आणि विधान परिषदेमध्ये निवडून जातात. आता विधान परिषदेमध्ये जे आमदार निवडून जातात त्यांची संख्या अठ्ठ्याहत्तर आहे आणि विधानसभेमध्ये जे आमदार निवडून जातात त्यांची संख्या ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. या दोन्हीकडच्या आमदारांना वर्षाला पाच कोटी रुपयांचा विकास निधी दिला जातो. आता जे विधान परिषदेवरचे आमदार आहेत ते वेगवेगळ्या प्रवर्गातून येतात, म्हणजे कोणी mumbai महानगरपालिकेतून विधान परिषदेवर येतं, कोणी पदवीधर मतदारसंघातून येतं, किंवा विधानसभेचे जे आमदार आहेत ते त्या त्या मतदारसंघातून निवडून येतात. साधारण एक तीन लाख ते चार लाखापर्यंतचे मतदार या आमदारांना निवडून देतात. जे विधानसभेतून निवडून येतात त्यांना जो जिल्हा त्यांना जो निधी मिळतो हा निधी त्यांना त्यांच्या मतदारसंघातच खर्च करावा लागतो. आणि जे लोक मतदारसंघ पदवीधर मतदारसंघ असेल किंवा mumbai महानगरपालिकेतून जे लोक निवडून येतात त्यांना mumbai या कार्यक्षेत्रामध्ये तो निधी खर्च करावा लागतो. आता हे जे आमदार आहेत हे वेगवेगळी कामं या फंडातून करत असतात. मग त्यामध्ये उद्यानं असतील, त्यामध्ये बसवण्याची लहान मुलांची खेळणी असतील, समाज मंदिर हॉल असतील किंवा बुद्ध विहार किंवा इतर धा-, धार्मिक ज्या काही गोष्टी असतील त्यासाठीची कार्यालय बनवणं असेल, व्यायामशाळा असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठीची आसनं असतील, वेगवेगळ्या तलावांचं सुशोभीकरण असेल, असे अनेक कामं याच्यातून केली जातात. आता या कामांची पूर्तता करत असताना आमदार ते पत्र देतात आणि या आमदार निधीमध्ये खूप मोठा झोल असल्याचं सुद्धा बऱ्याच वेळेला बोललं जातं. अधि-, अधिकारी पण आपल्याला तसं सांगतात आणि याच्यामध्ये अनेक अशा अप्रिय आणि अनैतिक गोष्टी सुद्धा होत असतात. आता मुंबईत एक आमदार आहेत उपनगरामधले, त्या आमदारांनी आपल्या फंडातून काम करण्यासाठी स्वतःच तीन वेगळ्या कंपन्या बनवलेल्या आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कोणीही काम करायचं नाही असा त्यांचा अलिखित दंडक आहे. तर हा निधी दिल्यानंतर कंत्राटदाराकडून काम करून घेत असताना अनेक वेळेला आमदार आणि कंत्राटदार यांचं हस्तांदोलन हे आता नेहमीच झालेलं आहे. पण अशा या सगळ्या चांगल्या आणि वाईट गर-, गर्दीमध्ये आणि गोष्टींमध्ये एका आमदाराने एक वेगळं काम हाती घेतलेलं आहे, जे मला आपल्याला आवर्जून इथे सांगायचं. त्या आमदाराचं नाव आहे मिलिंद केशव नार्वेकर, शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार. यांनी आता एक काम आपल्या विकास निधीतून केलंय आणि त्याला mumbai सहित, म्हणजे जो श्री mumbai दोन लोकांची आहे, एक श्रीमंतांची mumbai आणि एक गरिबांची mumbai. गरिबांच्या मुंबईतल्या समस्या श्रीमंतांच्या मुंबईमध्ये मोजल्या जात नाहीत आणि श्रीमंतांच्या सम-, समस्या ज्या आहेत त्या कदाचित गरिबांच्याही लक्षात येत नाहीत. आता जर आपण पाहिलं तर खार स्मशानभूमी हिच्या आजूबाजूचा जो परिसर आहे हा मुंबईतला एक महागडा परिसर म्हणून ओळखला जातो. तिथे खारदांडा पण आहे, म्हणजे कोळीवाडा पण आहे, आणि दुसऱ्या बाजूला युनियन पार्क सारखी किंवा अगदी कॅडन रोड सारखी जी काही वस्ती आहे, कार्टर रोड माफ करा, अ, जी वस्ती आहे तिथे अत्यंत महागडी घरं आहेत. पण तिथे गेल्या अनेक दिवसांपासून तिथे असलेल्या स्मशानभूमीतल्या अंत्यविधी किंवा तिथे होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा एक विशिष्ट दर्प हा तिथे येत होता आणि अनेक नागरिक त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले होते आणि त्रासलेलेही होते. पण इथे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं कदाचित त्याच्याकडे जितक्या तातडीने म्हणा किंवा जितक्या संवेदनक्षमतेने लक्ष जायला हवं तितकं लक्ष गेलं नाही, हा एक दुर्दैवाचा भाग आहे. नार्वेकर यांच्या बाबतीत ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी या भागातल्या स्मशानभूमीच्या ज्या दोन चिमण्या आहेत त्या चिमण्या दुरुस्त करण्यासाठी आपला निधी मंजूर केला. आणि हा निधी मंजूर केल्यानंतर एक असं लक्षात आलं की इथे जे अंतिम संस्कार केले जात आहेत किंवा इथे जी प्रेतं जाळली जात आहेत त्याचा एक विशिष्ट दर्प येऊन इथल्या नागरिकांचं आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य हे दोन्हीही काहीसं विचलित झालेलं आहे, त्रासलेलं आहे आणि त्याच्यामुळे इथल्या नागरिकांना नको जीव झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी ही गोष्ट केल्यानंतर त्यांना प्रचंड प्रतिसाद या भागातून आला, कारण इथे खूप श्रीमंत लोक राहतात, अगदी चित्रपट तारे तारका राहतात, त्याचबरोबर मुंबईचे भूमिपुत्र असलेले कोळी बांधव पण राहतात. आता mumbai, ठाणे, नवी mumbai, पुण्यासारख्या शहरांमध्ये झालंय काय की दोन गोष्टी या तुम्ही आता नागरी वस्तीच्या बाहेर काढू शकत नाही. त्या कोणत्या आहेत? तर एक आहे स्मशानभूमी आणि दुसरा आहे कचऱ्याचा डब्बा. आता हा कचऱ्याचा डबा जो आहे तो प्रत्येक सोसायटीला असं वाटतं की तो माझ्या परिसरात नसावा, माझ्या सोसायटी समोर नसावा. आणि हा कचऱ्याचा डबा हलवण्याचं एक खूप मोठं स्कॅन्डल, खूप मोठं एक घोटाळ्याची जंत्री आणि व्यवस्था ही mumbai, ठाणे, नवी mumbai महानगरपालिकांपासून तिथल्या नगरसेवकांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सगळीकडेच आहे. आता तशीच गोष्ट या स्मशानभूमीच्या बाबतीतही आहे. आता mumbai मध्ये स्मशानभूमीच्या बाजूला उभ्या राहणाऱ्या इमारती, विशेषतः जर आपण पाहिलं तर घाटकोपर पश्चिमेकडे असलेली स्मशानभूमी किंवा विक्रोळीच्या टागोर नगर परिसरात असलेली स्मशानभूमी, भांडूपच्या पूर्वेला असलेली स्मशानभूमी किंवा शिवाजी पार्क इथली स्मशानभूमी किंवा वरळीमध्ये असलेली स्मशानभूमी, या ज्या स्मशानभूमी आहेत या नागरी वस्तीमध्ये आहेत. आणि इथे जे काही मृतदेह जाळले जातात किंवा तिथे अंतिम संस्कार केले जातात, त्यानंतर येणारा जो दर्प आहे या दर्पाकडे किंवा या समस्येकडे महापालिकेने अजूनपर्यंत जितकं बारकाईनं पाहायला हवं होतं तितकं पाहिलं नव्हतं. आता अशाच पद्धतीत जो क्षेपणभूमीचा प्रश्न आहे, विशेषतः विक्रोळीसारख्या भागातला, तो अगदी विक्रोळीतल्या क्षेपणभूमीचा प्रश्न हा मुलुंडच्या सीमेपर्यंत अगदी ठाण्यात सुद्धा त्याचा दर्प जातो, कारण तिथे असलेल्या हरिओम नगरमधल्या कचऱ्याच्या साठ्याचा दर्पही येतो. आता अशा वेळेला एका बाजूला अशा वेगळ्या पद्धतीचं काम करून नागरिकांना सोयीसुविधा पुरवण्याचं प्रयत्न काही लोकप्रतिनिधी करतायत, त्याच वेळेला दुसरीकडे काय आहे की आता जे लोक आपला मूळचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जात असेल त्यांनाही निधी दिला जातोय. ते कशावर खर्च करतायत तर ते लादीकरणावर खर्च करतायत, ते सौंदर्यकरणावर खर्च करतायत. त्या सौंदर्यकरणासाठी वापरली जाणारी जी काही खेळणी आहेत किंवा म्युरल्स आहेत ही कुठली आहेत, ती किती वेळ चालणार आहेत. आता मुलुंडमध्ये हायवेच्या बाजूला असलेल्या एका तलावाचं काम किंवा सुशोभीकरण हा आमदारांसाठीचा एक वेगळाच उद्योग व्यवसाय झालेला आहे. कारण येणारा लोकप्रतिनिधी आधीच्या लोकप्रतिनिधीने लावलेल्या टाईल्स काढून टाकतो आणि वरती स्वतःचं नाव लावतो. असं आतापर्यंत काही आमदारांनी केलं, काही खासदारांनी केलं आणि हे सगळं अथक सुरू आहे. आता या सगळ्या गोष्टी सुरू असताना mumbai मधली दुर्गंधी, मग ती क्षेपणभूमीची असेल किंवा नागरी वस्तीतल्या स्मशानभूमींची असेल किंवा कचऱ्याची कचऱ्याच्या डब्यांची असेल, या सगळ्यावर आता अधिक सजगपणे काम करण्याची गरज आहे. कारण गेल्या काही काळामध्ये ज्या उंच इमारतींमध्ये किंवा गृहसंकुलांमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडून सुद्धा या विकास निधीच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशाच्या साठीची हाव करताना आपल्याला ते दिसत आहेत. कारण निवडणुकीमध्ये सगळ्यांनाच आश्वासन हवी आहेत आणि प्रलोभन हवी आहेत. त्यामुळे मग खाजगी सोसायट्यांमध्ये रंगकाम असेल किंवा लादीकरणाचं काम असेल किंवा प्रवेशद्वार बनवण्याचं काम असेल, अशा वेगवेगळ्या कामांसाठी हा फंड किंवा हा निधी वापरला जातो आणि हा निधी आपल्याला जास्तीत जास्त मिळावा असा आमदारांचा प्रयत्न असतो. जो आमदार सत्ताधारी पक्षाचा असेल किंवा अर्थमंत्र्यांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या जवळचा असेल त्याला अधिकाधिक फंड दिला जातो आणि मग त्या फंडातून जे काही काम होतं त्या कामातलं जे काही आपल्या पदरात पाडून घ्यायचं असतं ते हे आमदार किंवा त्यांचे कुटुंबीय सुद्धा अगदी बिनदिक्तपणे आपल्या पदरात पाडून घेत असतात. खरं तर आमदारांनी सेवा करावी, लोकांमध्ये जावं, लोकांचं काम करावं हे अभिप्रेत आहेत. अर्थात मुंबईमध्ये असेही काही आमदार आहेत की जे या आमदार निधीला, mumbai म्हणा किंवा ठाण्यामध्ये असे काही आमदार आहेत की जे या आमदार निधीमधल्या फंडात इतर काही गोष्टी करत नाहीत. हे जरी सगळं खरं असलं तरी आता या आमदारांनी थोडंसं सजगपणे काम करण्याची गरज आहे. कारण या राजकीय घुसळणीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या पक्षांमध्ये उड्या मारताना जो फंड मिळतोय तो कुठलं तरी काम करून उरकून टाकून कंत्राटदाराकडून आपले हात ओले करून घेणं इतकंच जर आमदारांच्या पीएंनी, समर्थकांनी, निकटवर्तीयांनी, नातेवाईकांनी ठरवलं तर मग मात्र या सगळ्याच राज्याच्या विकास कामांचं कल्याण होऊ शकेल. ते तसं होऊ नये, त्यामुळे जी गोष्ट नार्वेकरांनी केली त्या गोष्टीकडे अधिक वेगळ्या पद्धतीत बघण्याची गरज आहे. आता यासाठी बऱ्याच वेळेला काय होतं, नागरिक येतात किंवा वेगवेगळे परिचित येतात, वेगवेगळ्या पक्षातल्या विंग्स कडून किंवा उपशाखांकडून काही मंडळी येतात, कार्यकर्ते येतात आणि ते निधीची मागणी करतात. Milind narvekar यांनी एक चांगली गोष्ट केलेली आहे ज्याचं आपण खरं तर कौतुक करायला हवं, ते इतक्यासाठीच की त्यांनी त्यांची एक वेगळी यंत्रणा बनवलेली आहे की जर एखाद्या कार्यकर्त्यांच्या समूहाने किंवा एखाद्या कार्यकर्त्याकडून किंवा त्याच्या संघटनेकडून किंवा त्याच्या उपशाखेकडून जर कामाची अशी अशा पद्धतीची मागणी केली गेली तर त्या कामाची तिथे खरंच गरज आहे का याची खातरजमा त्यांचं एक तीन ते चार जणांची एक समिती आहे ती ते बघते आणि त्यानंतर या कामावर जी काही मोहर आहे ती उमटवली जाते आणि तो निधी दिला जातो. पण हे असं कारण कसं आहे, Milind narvekar हे स्वतः काहीसे ज्याला आपण म्हणतो अहंकारी पद्धतीचे ग्रस्त आहेत, तर होय ते तशा पद्धतीचे आहेत आणि बहुधा त्यामुळे त्यांना हे शक्य झालं असावं, कारण ते नियुक्त झालेले आहेत, ते लोकांमधून निवडून गेलेले नाहीयेत. आता लोकांमधून निवडून जे लोक जातात, विशेषतः विक्रमी मतांनी जे लोक निवडून जात असतील, मग eknath shinde असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा सुनील राऊत असतील. अर्थात सुनील राऊतांचाही मागच्या निवडणुकीमध्ये पन्नास हजार त्यांच्या विरोधक असलेल्या उमेदवाराने मतं घेतली, त्यामुळे त्या पन्नास हजार लोकांना सुनील राऊतांनी दुखावलं असणार. पण जर आपण सुनील शिंदेंचा विचार केला, सुनील प्रभूंचा विचार केला, तिकडे ठाण्यामध्ये sanjay kelkaraंचा विचार केला, तर या सगळ्या लोकप्रिय आमदारांना आता एका गोष्टीचा अगदी गांभीर्यानं विचार करावा लागणार, तो म्हणजे सरकारकडून येणारा निधी हा खरंच लोकाभिमुख कामांसाठी खर्च होतोय की फक्त आमदारांचे चेले चपाटे, नातेवाईक, मुलं बाळं यांच्यासाठी कंत्राटदाराकडून आलेल्या परताव्यातून हात ओले करून घेण्याची ही एक व्यवस्था आहे का, हा विचार आता गांभीर्यानं करण्याची वेळ आलेली आहे. Milind narvekar यांनी जे काम केलेलं आहे त्या कामामुळे एका वेगळ्या पद्धतीचं अंजन लोकप्रतिनिधींच्या डोळ्यात टाकण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. अर्थात हे एक काम झालं, पुढच्या इतर अनेक कामांमध्ये ते नेमकं काय करणार आहेत, मग ते नार्वेकर हे प्रातिनिधिक उदाहरण झालं, पण लोकप्रतिनिधी आमदार जे आहेत, mumbai, ठाणे, पुणे, नवी मुंबईतले आमदार, अगदी कोकण आणि मराठवाड्यातले आमदार काय करणार आहेत आणि त्यांच्याकडे अशी अभिनव कामं आणि त्यातल्या समस्या या खरंच येणार आहेत का, आणि त्या आल्या तर ते सोडवण्याची त्यांची तयारी असणार आहे का, हा सुद्धा एक तितकाच महत्वाचा भाग आहे. मित्र हो, तुमच्या भागात जे आमदार आहेत त्या आमदारांचं नाव आणि तुमच्या भागातली एक अशी समस्या की जी सुटावी असं तुम्हाला वाटतं ती कोणती आहे हे आम्हाला आमच्या या इनबॉक्समधून व्यक्त व्हा. तुमच्या आमदारांपर्यंत ती समस्या पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.